माझ्या सर्व स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थ. आपण सर्व स्वामींचे सेवेकरी आहोत. आपण केंद्रात गेल्यावर सेवेकरांनी कोणते नियम पाळावेत हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. सर्वप्रथम केंद्रात आलं की आपण आपली चप्पल व्यवस्थित एका बाजूला लावून ठेवावी. त्यानंतर हातपाय स्वच्छ धुवूनच केंद्रात यावे. औदुंबराला अकरा प्रदक्षिणा माराव्यात. महिला व पुरुष सेवेकरांनी एका सरळ रेषेत बसावे. स्वामींना नैवेद्य दाखवत असताना आपापसात बोलू नये, शांतता ठेवावी. आरती चालू असताना महिला, माता व मुली यांनी डोक्यावर पदर किंवा ओढणी घ्यावी. परमपूज्य गुरुमाऊली आपल्या हितगुजात सांगत असतात, महिला मुली सेवेकरी असतील तर त्यांच्या हातात किमान दोन तरी काचेच्या हिरव्या बांगड्या असाव्यात. आरती चालू असताना किंवा मार्गदर्शन चालू असताना आपले मोबाईल सायलेंट असावेत. आरतीची फुले एकत्र करताना ती एक किंवा दोन सेवेकऱ्यांनी गोळा करावी. अजिबात गोंधळ करू नये. आरती झाल्यावर महिला व पुरुष सेवेकऱ्यांनी रांगेत व शांततेत स्वामींचे दर्शन घ्यावे. महिला व पुरुष सेवेकऱ्यांनी केंद्रात काळे कपडे घालू नये. सर्व सेवेकऱ्यांनी आरतीच्या पंधरा मिनिट आधी उपस्थित राहावे. ही सर्व शिस्त श्री स्वामी समर्थ महाराजांना आवडते. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.